हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मी तुमच्याशी शेअर करणार आहे कांदा लसूण मसाला. तर मला बनवायचा होता कांदा लसूण मसाला, तर म्हटलं चला आपण रेसिपी पण शेअर करूया. आणि आता रात्रीचे वाजलेले साडेदहा, तर विरा झोपलेली, तर त्यामुळे या व्हिडिओत काही विरा दिसणार नाही आहे. आणि शक्यतो मी ना विरा झोपल्याच्या नंतरच व्हिडिओ काढत असते, कारण मग ती तर काही बनवून देत नाही, तर त्यामुळं तर चला मी पण बनवून घेते आणि तुमच्याशी पण शेअर करते. तर इथे ना मी शंभर ग्रॅम मिरची पावडर घेतलेली, याच्याऐवजी तुम्ही लाल मिरच्या पण घेऊ शकता. त्याच्यानंतर एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि लसूण घेतलेले आहे पाच ते सहा पाकळ्या. त्यानंतर वाळलेली कोथिंबीर घेतलेली. तर आता आहे ना मी हे सगळं तयार करून घेते, म्हणजे खोबरं किसून घेते, कांदा कट करून घेते, लसणाच्या पाकळ्या सोलून घेते आणि कोथिंबीर पण कट करते. तर आता आहे ना इथे तुम्ही बघू शकता मी खोबरं किसून घेतलं, लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या, त्यानंतर कांदा चिरून घेतला आणि एवढासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर आता आहे ना आपण कांदा परतून घेणार आहे, खोबरं पण परतून घेणार आहे. तर त्यामध्ये ना थोडंसं तेल आणि आता हे पहिले खोबरं ना त्यामध्ये परतून घेऊ. आणि खोबरं ना एकदम लालसर परतून घ्यायचं हे. तर आता आहे ना खोबरं बघा किती लाल झालेलं आहे मस्त. अजून थोडंसं लाल भाजून घेणार आहे आपण, म्हणजे जेणेकरून ना मसाला एकदम भारी लागतो. तर आता तुम्ही बघा की किती छान खोबरं परतलेलं आहे, मस्त असं खोबरं परतलेलं आहे. ना खोबरं काढून घेतलं. तर आता आहे ना कांदा परतून घ्यायचा. कांदा पण आहे ना एकदम मस्त असा लालसर भाजून घ्यायचा आहे. खोबरं पण असं जर किसलं ना आपण तर ते एकदम भारी भाजतं आणि मस मसाल्याला ना टेस्ट पण खूप छान येते. तसं तुम्ही कापून पण भाजू शकता. तर ना कांदा एकदम छान ब्राऊन होऊन द्यायचा. तर इकडे तुम्ही बघत असतील कायम आम्ही असा मसाला बनवतो ना, म्हणजे घरगुती मसाला, तर त्यामुळे मग अशी कढई खराब होते का, पण कांदा छान भाजून निघतो मग. तर आता इथे बघत असतील कांद्याचा हळूहळू कलर चेंज होतोय, त्याला बराच वेळ भाजून द्यायचा. तर आता इथे कांदा बघा तुम्ही किती छान भाजलेला आहे, छान असा कांदा भाजलाय मस्त, त्याला ब्राऊन कलर आलेला आहे.
तर कांदा भाजला, कांदा काढून घेऊ. आणि आता थोडीशी कोथिंबीर पण त्यामध्ये गरम करून घेऊ. कोथिंबीर पण भाजली आता आणि कोथिंबीर भाजली ना तिचा एक वास पण वेगळा येतो, म्हणजे सुगंध. तर आता कोथिंबीर पण काढून घेऊ आपण. आता इथे बघा खोबरं भाजून घेतलं, कांदा पण भाजून घेतला, कोथिंबीर पण आणि लसूण नाही भाजणार आपण. आता हे सगळ्यांना बारीक करून घेऊ. तर आता खोबरं बारीक झालंय आणि त्याला पण मस्त असं ओलसरपणा आला, मी तुम्हाला दाखवते. आता हे खोबरं या पद्धतीने बारीक झाले, ते काढून घेऊ. हे बघा असं झालंय, कारण त्याला आपण तेल टाकून थोडंसं गरम पण केलं होतं आणि खोबऱ्याला आधीचच थोडंसं ऑइल पण असतं. तर आता इथे ना मी लसूण, अद्रक, त्यानंतर आहे ना कोथिंबीर नाही वाटायची याच्यामध्ये आपल्याला. कांदा आहे ना याच्यामध्ये टाकून आहे ना आपण बारीक करणार आहे. तर आता लसूण अद्रक आपण बारीक करून घेतलं. तर आता घ्यायची ही लाल मिरची पावडर. तर ही मी शंभर ग्रॅम घेतली, तुम्हाला मगाशी सांगितलं होतं. आता हे खोबरं बारीक केलेलं यामध्ये मिक्स करायचं. हे सगळं ना असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यानंतर लसूण, अद्रक आणि कांदा हा पण याच्यामध्ये ना मस्त मिक्स करून घ्यायचा. तर ही कोथिंबीर ना याच्यामध्ये मिक्स करून द्यायची. आणि आता पुन्हा आपण याला बारीक करणार आहे एकदा. तर आता मसाला तयार आहे आणि त्यामध्ये आता मीठ टाकायचं. तर आता याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहे.
आणि मिक्स करून घ्यायचं. आणि याचा वास पण एवढा भारी येतो आणि खायला पण खूप चविष्ट लागतो. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर फायनली मसाला तयार आहे आणि नाही आणि भाजी एकदम भारी लागते, चविष्ट लागते. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा एकदा. आणि इतक्यात फास्ट होतो हा कांदा लसूण मसाला तयार. तर या मसाल्याने ना भाजीची चव तर वाढतेच, पण तुम्ही यामध्ये तेल टाकून अशी जेवणासोबत पण घेऊ शकता किंवा ज्यावेळेस आपण पाववडे आणतो किंवा घरी बनवतो ना तर त्यावर टाकून पण खाऊ शकता किंवा त्यासोबतसुद्धा घेऊ शकता ही चटणी. आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते, कालवणाची चव पण याने वाढते. आणि घरी बनवला म्हणजे आपल्याला ताजा मसाला मिळतो. तसं तर आपण दुकानातून तर आणतोच, पण घरी आपण बनवतो तर ताजा आपल्याला वापरायला मिळतो आणि बनवायचा पण खूप सोपा आहे, फास्ट पण होतो. तुम्ही तर बघितलंच असेल, तर त्यामुळे तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. आणि अजून कोणती रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण असंच बनवता का ते पण कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.